नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे. देशपांडे आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याच जणांची समस्या असते की कोलेस्ट्रॉल वाढलं आहे, तर ह्या वाढलेल्या कोलेस्ट्रॉलवर आपल्याला काय पथ्ये पाळायचीत किंवा कोलेस्ट्रॉल वाढू नये यासाठी आहारामध्ये काय बदल करायचा आहे आणि आयुर्वेदामध्ये असा एक उत्तम घरगुती उपाय सांगितला आहे ज्याने आपला कोलेस्ट्रॉल कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बऱ्याचदा आपण आपल्या लिपिड प्रोफाईलच्या रिपोर्टमध्ये पाहतो की टोटल कोलेस्ट्रॉल, HDL, ldl, तर हे काय आहे नेमकं? तर ldl जो आहे म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन, हा ह्यालाच bad cholesterol असं पण म्हणतात आणि hdl म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन, तर ह्याला good cholesterol म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल असं म्हणतात. तर ldl हे कमी असायला हवं आणि hdl हे मात्रेत असायला हवं. तर पहिल्यांदा कोलेस्ट्रॉल वाढण्याची कारणं काय आहेत ते आपण बघूया. चुकीच्या आहाराच्या पद्धती, त्याचबरोबर बैठे काम म्हणजे व्यायामाचा पूर्णपणे अभाव, तसेच डायबिटीज ज्यांना आहे, ज्यांचा अतिरिक्त वजन वाढलेलं आहे, अशा लोकांमध्ये आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढलेलं आढळून येतं. म्हणजे आहारामध्ये प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण हे खूप कमी असणं आणि त्याचबरोबर फॅट्सचं प्रमाण हे जास्त नसणं हे देखील कोलेस्ट्रॉल वाढण्याचं एक कारण असू शकतं. आपला कोलेस्ट्रॉल वाढू नये किंवा वाढलेला कोलेस्ट्रॉल कमी व्हावा यासाठी आपल्याला आहारात काय काय घ्यायचं आहे ते बघूया. आपल्या आहारामध्ये शक्यतो प्रोटीन आणि फायबर्सचा आहार, फायबर्सयुक्त आहार हा जास्त प्रमाणात ठेवावा. म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी त्या सालीसकट आपण आपल्या आहारात ठेवू शकतो. त्याचबरोबर फायबर्स ज्यामध्ये आहे म्हणजे सोल्युबल फायबर्स ज्यामध्ये आहे, संत्री, मोसंबी, तसेच भाकरी ही आपल्या रोजच्या खाण्यात असावी. त्याचबरोबर जे फॅट्स आहेत म्हणजे saturated fats आणि ट्रान्स फॅट्स असे फॅट्स असतात. तर saturated fats म्हणजे काय की बेकरी पदार्थ म्हणजे मैद्याचे पदार्थ, त्याचबरोबर नॉनव्हेज ह्यामध्ये saturated fats असतात. तर ट्रान्स फॅट्स म्हणजे काय, तर तळलेले पदार्थ ह्यामध्ये येतात. म्हणजे एखादा पदार्थ आपण एखाद्या तेलामध्ये तळलो तर वारंवार तेच तेल परत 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 तळण्यासाठी वापरणं, यातून ते फॅट्स जनरेट होतात आणि त्याचा परिणाम म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत होते. मग शक्यतो असे पदार्थ आपल्याला आपल्या आहारातून टाळायचे आहेत जेणेकरून आपलं कोलेस्ट्रॉल हे वाढणार नाही. तर याचसोबतच आपल्याला योग्य असा व्यायाम असणे आपल्या जीवनशैलीत हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित घाम येईपर्यंत आपल्याला व्यायाम करायचा आहे. त्याचबरोबर प्राणायाम, कपालभाती हे देखील आपल्याला करायचे आहे. यातून कोलेस्ट्रॉल कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. जर आपलं वजन वाढलं असेल तर ते आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे आपल्या BMI हा योग्य आहे का नाही हे पण आपल्याला पाहायचं आहे. साधारण जर आपली उंची ही 160 सेंटीमीटर असेल तर त्यातून 100 मायनस केल्यावर जे राहतं म्हणजे साधारण 60 kg हे आपलं नॉर्मल वजन असणार आहे.
तर साधारण आपला BMI हा व्यवस्थित आहे का नाही हे देखील आपल्याला बघायचं आहे, म्हणजे कोलेस्ट्रॉल आपलं वाढणार नाही. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिडयुक्त आहार आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे कुठले कुठले पदार्थ, ह्यामध्ये अक्रोड, बदाम, जवस, त्याचबरोबर पंपकिन सीड्स यांसारखे पदार्थ यामध्ये येतात. तर ह्याचा जरूर उपयोग आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये करायचा आहे. याचबरोबर आपल्याला जर कुठलं व्यसन असेल, म्हणजे स्मोकिंगचं म्हणा किंवा दारूचं व्यसन असेल, तर ते शक्यतो बंद करायचं आहे. हळूहळू करून आपण ते बंद करू शकतो, कारण यातून देखील कोलेस्ट्रॉल वाढण्याला खूप मदत होते. त्यामुळं स्मोकिंग म्हणा किंवा अल्कोहोल हे हळूहळू करून शक्यतो बंद केलेलं बरं. याचबरोबर दर 3 महिन्यांनी आपल्याला आपलं लिपिड प्रोफाईल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपलं खरंच कमी होतं आहे का, त्यानुसार आपल्याला आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेता येईल. एकंदरीत योग्य व्यायाम आणि योग्य आहार यातून कोलेस्ट्रॉल खूप चांगल्या प्रकारे कमी होऊ शकतो. याचबरोबर आयुर्वेदामध्ये खूप उत्तम असं एक घरगुती औषध सांगितलं आहे, जे आपण रोजच्या रोज घरी घेऊ शकतो. यालाच रसोन क्षीरपाक असं म्हणतात. म्हणजे साधारण एक लसणाची पाकळी घ्यायची, ती थोडीशी कुटून घ्यायची आणि त्यामध्ये 1 कप दूध आणि 1 कप पाणी घालायचं आणि ते खूप चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं आणि फक्त दूध शिल्लक राहिलं की आपल्याला ते गाळून घ्यायचं आणि ते आपल्याला सकाळी प्यायचं आहे. सकाळी उपाशीपोटी आपल्याला घ्यायचं आहे. यातून कोलेस्ट्रॉल खूप चांगल्या प्रकारे कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदामध्ये यासाठी बरीच औषधं आणि पंचकर्म देखील आहेत, पण ती तज्ज्ञांच्या सल्ल्याने अवश्य घ्यावीत. आज सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि मला फरक देखील सांगा. तर आजची माहिती कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.